आता मुळामध्ये हे पदं काय आहेत? ही काही नॉर्मल पदं नाहीत, ही तांत्रिक पद आहे. म्हणजे जसं आपण जर बघितलं, त्याला पोलीस उपनिरीक्षक जरी म्हटलं असलं तरी तो सेकंड क्लास मास्टर आहे, तो त्या ठिकाणी इंजिन ड्रायव्हर आहे. ही सगळी जी पदं आहेत ही टेक्निकल पदं आहेत. हा इंजिन ड्रायव्हर आहे, त्याला सागरी सुरक्षा पोलीसमध्ये असल्यामुळे त्याला समकक्ष केलेला आहे पोलीस उपनिरीक्षकाच्या. याचा अर्थ तो पोलीस उपनिरीक्षकाचं काम नाही करत आहे, तो त्या ठिकाणी बोट ड्राईव्ह करतोय. त्यामुळे अशा प्रकारची तांत्रिक पदं ही जोपर्यंत भरली जात नाही तोपर्यंत आपल्याला आपली सागरी सुरक्षा ही तर काही थांबवता येत नाही, ती तर आपल्याला करावीच लागेल. आणि म्हणून दोन्ही गोष्टी आपण सायमल्टेनियसली सुरू केल्या. एकीकडे कंत्राटी पद्धतीनं या ठिकाणी नियुक्ती दिली आणि दरम्यानच्या काळात भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. आणि ही जी कंत्राटी भरती आहे, कारण हे टेक्निकल पद आहे, ही देखील भारतीय नौदल आणि भारतीय तटरक्षक दलातनं जे सेवानिवृत्त झालेले आहेत अशा लोकांनाच प्राधान्य देऊन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यांच्यावर सगळ्या अटी आणि शर्ती ज्या रेग्युलर अशा प्रकारचे जे तांत्रिक कामगार आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांना ज्या अटी व शर्ती आहेत त्या सगळ्या अटी व शर्ती यांना लागू करण्यात आलेल्या आहेत आणि अतिशय वेगाने ही भरती पूर्ण करण्यात येईल. याच्यामध्ये आपल्या स्थानिक कोळी समाजाची मुलं हे जर पात्र असतील तर जरूर त्यांना आम्ही प्राधान्य देऊ.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उत्तरानं निश्चितपणे जे false narrative सेट करण्याचा प्रयत्न होतोय ते त्या ठिकाणी आज सर्वसामान्य जनतेसमोर त्याचं उत्तर जाणार आहे. कारण एका लोकमत या वर्तमानपत्रामध्ये सागरी सुरक्षेशी खेळ कंत्राटी भरती करून आणि कंत्राटाऐवजी पदोन्नतीनं भरती करा अशा प्रकारची मागणी होती. त्याच्यामुळे आज जर सभापती महोदय या ठिकाणी हा प्रश्न नसता तर त्या ठिकाणी निश्चितपणे सागरी सुरक्षेची सरकारला काळजी नाही, त्या ठिकाणी पदोन्नती न करता असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय अशा प्रकारचे खोटं चित्र निश्चितपणे उभं राहिलं असतं. त्यामुळे मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देतो.